मंगरूळ येथील मेजर वसंत सखाराम खिलारी यांची भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्ती झाल्याने गावकऱ्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. गेली चोवीस वर्षे त्यांनी अविरत देशसेवा केली. छत्तीस मराठा तोफखाना बटालियनमधून ते निवृत्त झाले. मेजर खिलारी यांची गावकऱ्यांनी गावातून भव्य मिरवणूक काढली. तसेच गावातील हनुमान मंदिरात अभिवादन व सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील माजी सैनिक, परिसरातील प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी मेजर खिलारी यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्यात, तर उपस्थितांचे आभार मेजर खिलारी तसेच खिलारी कुटुंबियाच्या वतीने मानण्यात आले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Mangrul.
प्रत्येक जण मिलिटरीमध्ये जरी गेला तरी तो एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा असतो, मिलिटरीमध्ये गेला तो एखाद्या कामगाराचा किंवा याचा मुलगा असतो. अशा पद्धतीचा भेदभाव आपल्याकडे त्या ठिकाणी केला जात नाही. आपल्याकडे कोणत्याही रेजिमेंट मधला असू द्या किंवा मराठा बटालियन मधला असू द्या, तो भारतीय फौजेतला जवान म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे, ज्याच्यामुळे आपण अनेक वर्ष सुखाची झोप त्या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की वसंतच्या बाबतीमध्ये नाही, शरदच्या बाबतीमध्ये नाही, कसाळ साहेब तुम्ही सुद्धा बघत आलेला आहात. तुम्ही डीवायएसपी म्हणून त्या ठिकाणी रिटायर झालात, म्हणजे त्यांनी मिलि मिलिटरीमधली सेवा संपल्यानंतर त्यांनी मी वसंतला सुद्धा रात्री त्या ठिकाणी विचारलं आता काय विचार, परंतु त्यानं सांगितलं चोवीस वर्षाचं प्रदीर्घ आयुष्य मिलिटरीमध्ये घालवल्यानंतर एक तर समाजकारण, स्वतःचा व्यवसाय किंवा स्वतः काहीतरी आपला व्यवसाय सुरू करून त्यामध्ये मन रममाण करायचं. आणि खरी गोष्ट आहे, त्याच्या आईवडिलांना किती काळ त्याचा सहवास मिलिटरीमध्ये गेल्यानंतर लाभला असेल, त्याच्या पत्नीला किती काळ त्याचा सहवास त्या ठिकाणी लाभला असेल. भविष्यातलं आयुष्य तू समाजामध्ये कर किंवा कुटुंबामध्ये त्या ठिकाणी घालवत असताना एक चांगला समाज घडवण्याचं, कारण तुमची सगळं शिस्तीत गेलंय. डी के भुजबळ साहेब, तुमच्या कुटुंबातले तीन भाऊ आज त्या ठिकाणी भारतीय सेवेमध्येच रिटायर, सख्खे भाऊ तिघांनी सेवा करून रिटायर झालेले, म्हणजे इतकी मोठी परंपरा आपल्या काही भागाची. मी साताऱ्यामधल्या गावांना काही गावं अशी आहेत की ती पूर्णच्या पूर्ण गावं प्रत्येक कुटुंबामधला एक म्हणा दोन म्हणा तीन माणसं ही त्या मिलिटरीमध्ये सहभागी होतात आणि इतकं खडतर आयुष्य त्यांचं असतं तरी सुद्धा देशप्रेमाच्या भावनेतून ती मंडळी तिकडे जातात. अशाच पद्धतीचं वातावरण आपल्या गावामध्ये सुद्धा व्हायला लागले. कारण आज आपली कोरडे मंडळी असतील किंवा तुम्ही लामखडे परिवारातील मंडळी असाल, आज वसंत रिटायर झाले, कसाळ साहेब रिटायरमेंट रिटायर झाले, दुसरे कसाळ साहेब किंवा सगळेच जे जी मंडळी रिटायर झालेत त्यांच्याकडे बघण्याची समाजाची दृष्टी आजही खूप अभिमानाची आहे. तुम्हाला जाणो अथवा न जाणो, पण प्रत्येकाच्या बद्दल आमच्या मनामध्ये एक आदरभाव वेगळ्या पद्धतीत त्या ठिकाणी आहे. भविष्यामध्ये तो तसाच राहील. मी आपल्याला ज्या ज्या गोष्टींची कमतरता पडेल त्या त्या गोष्टींच्या आपल्या सोबतीनं त्याचं निराकरण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही आजपर्यंत आमच्या आयुष्यामध्ये जो आनंद देश सेवा किंवा सीमेचं रक्षण करून केलाय तोच आनंद फुलवण्याचं काम समाज म्हणून आम्ही तुमच्याबरोबर नक्की आहोत, अशा पद्धतीचं आज शब्द तुम्हाला देतो. आणि
रिटायरमेंट आहे आणि या गावामध्ये आल्यानंतर ह्या गावाला झालेला आनंद आणि त्या आनंदाच्या भरामध्ये आपण करीत असलेलं त्यांचं हे स्वागत हे स्तुतिप्रिय आहे. त्यामुळं जो माजी सैनिक झालाय किंवा जो सैनिक असतो त्या सैनिकाबद्दल मी थोडं, बाळासाहेब थोडंसं एक दोन चार मिनिटं मला द्या. मंडळी, ज्या वेळेला आपल्यातलं एक लहानसं शिकत असले, आता सरांनी वगैरे सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये उल्लेख केलेला आहे की हे कसे होते, काय होते, याचे जे बाल सवंगडी आहेत त्यांनी सुद्धा त्याला पाहिलेलं असेल. हा असलेल्या आपल्या शाळेमधला जो एक मित्र आहे तो बघता बघता कधी देशाची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी कार्यरत झाला याचं तुम्हाला आम्हाला कधी कळलं पण नाही. आणि त्यानंतर त्याचं रिटायरमेंट होऊन देखील या ठिकाणी येतं. त्या तोफखान्याच्या माध्यमातून त्याचं मागची चोवीस वर्षाचं कार्य त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तोफखान्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर तिन्ही जी दलं आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, या तिन्ही दलांचं कार्य एकच असतं. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे शिपायाला काय कार्य करावं लागतं त्याच्या संदर्भात त्यांनी बराचसा उल्लेख केला. पण एक गोष्ट सांगतो मी, आपण सर्वजण आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये चाललेल्या राजकारणाच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत की जातीचं राजकारण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या बाहेरच्या बाजूला देखील फोफावलेलं आहे. पण जो शिपाई त्या ठिकाणी सीमेवर कार्यरत राहतो त्या शिपायाला कोणत्याही पद्धतीचं जातपात त्या ठिकाणी नसते. कारण ज्या वेळेला आम्ही नोकऱ्या केलेल्या आहेत त्यावेळेला आमच्या बॅचमध्ये असलेल्या चाळीस बेचाळीस जणांच्या बॅचमधल्या एअरफोर्सच्या त्याच्यामध्ये बिहारचे होते, त्याच्यानंतर गुजरातचे होते, पंजाबचे होते, हरियाणाचे होते, तिकडे साऊथ केरळचे होते, असे सर्व मिळून त्या ठिकाणी आम्ही पाच पाच सात सात जण जे काही इतर स्टेटमधून यायचे त्यांच्या मिळून आमची ती एक बॅच भरायची आणि त्या माध्यमातून आम्ही कार्यरत व्हायचं. पण आमच्यामध्ये उभा असलेला यापैकी एकानेही त्याला कुणाला विचारलं नाही की तुमची जात कोणती आहे. म्हणून सांगतो मंडळी, या जातीपातीचं जे काही विषय चालले ते सध्याच्या राजकारणामध्ये चाललेले आहे. ओबीसी असो, जनरल असो किंवा मराठा समाज असो, याचं ऍक्च्युली खरं पाहिलं तर मी ह्या सगळ्या गोष्टीची निंदा करतो.
ज्यांनी अखंड चोवीस वर्षे देश देशसेवा केलेली आहे त्यांचा मान सन्मान सत्कार आपल्या मंगरूळ ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. मलाही खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाच्या निमित्ताने आनंद वाटतोय. आपल्या सर्व गावातील ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हा सेवा निवृत्तीचा कार्यक्रम संपन्न होतोय. मी सन्माननीय मेजर वसंत सखाराम खिलारी यांना पुढील वाटचालीसाठी सर्व उपस्थितांच्या वतीने, मंगरूळ गावातील सर्व सेवाभावी संस्थांच्या वतीने, मंगरूळ ग्रामपंचायतच्या वतीने, त्याचप्रमाणे मंगरूळ ग्रामपंचायतच्या सरपंच सन्माननीय मनीषाताई वी खिलारी ताईंच्या वतीने मनापासून पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
गावचे सुपुत्र मेजर वसंत सखाराम खिल्लारी. माझ्या पूर्वी अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, आमच्या डी वाय एस पी कसाळ सरांनी सांगितलं की ज्याप्रमाणे मेजर वसंत खिल्लारी साहेब आपली देश सेवा करतात, तसेच त्यांचे मोठे बंधू सतीश खिल्लारी ही काळ्या आईची सेवा करतात. आणि जय जवान आणि जय किसान हा नारा आमचे दोन्हीही बंधू तसेच त्यांचे माता आणि पिता. वडिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सखाराम खिल्लारी माझ्या अंदाजे त्यांनी वयाची पंच्याहत्तरावी पूर्ण केलेली असेल, परंतु नजीकच्याच काळामध्ये सत्तर प्लस लिटर दूध हे दोन्ही आई आणि वडील यांनी दूध संकलन म्हणजे दूध डे डेअरीला घातलेलं आहे. एक आपला धाकटा चिरंजीव देश सेवा करतोय आणि दुसरा चिरंजीव काळ्या आईची सेवा करतोय. माता पिता ही त्यांचे कष्ट आतोनात आणि त्या कष्टांचं फळ म्हणून आजचा हा सेवापूर्ती समारंभ, या समारंभासाठी सर्व मेजर माजी सैनिक आहेत त्यांचा संघ, रजिस्टर संघ सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. त्याचप्रमाणे या कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व गावातील मान्यवर असतील, सेवा आमचे बंधू मेजर यांनी केलेली आहे. यापुढील कालावधीमध्ये त्यांच्या हातून आपण देशसेवा केलेलीच आहे, परंतु समाजाची सेवा आणि गावची सेवा ही तितक्याच पद्धतीने आपल्या हातून यापुढे घडावी असे मी हनुमंतरायाचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या या सेवानिवृत्तीच्या समारंभाप्रसंगी आपलं पुढील आयुष्य सुखाचं आणि समाधानाचं जावो, आपणास जे जे हवे ते ते मिळो, तसंच आपलं प्रेम आपले पाल्य असतील, आपली पत्नी असेल, आपले आई वडील असतील, बंधू असतील, सर्वांनाही आपलं प्रेम या पुढील काळात मिळो असे अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो.
दोन खऱ्या अर्थाने देशसेवेसाठी खऱ्या अर्थाने या कुटुंबामधून निघालेले वसंत शेठ किंवा वसंतदादा असतील, आदरणीय वसंत शेठ सखाराम खिलारी यांनी देशसेवेमध्ये छत्तीस बटालियन मराठा बटालियन सेवेमध्ये अखंड चोवीस वर्ष रात्रंदिवस परिश्रम करून मंगरूळ गावाच्या मानामध्ये तुरा खोवलेला आहे. मग वसंत करता एकदा जोरदार टाळ्यांचा गाजला. खऱ्या अर्थानं विषय आणि विजय यामध्ये एक वेलांटी आहे. खऱ्या अर्थानं वसंत शेठने जीवनामध्ये संघर्ष करून आज देशसेवेमध्ये चोवीस वर्ष अविरत सेवा करून आपल्या सर्वांना एक आनंदाचा तुरा दिलेला आहे. म्हणून वसंतला मी माझ्या खुटाळ कुटुंबाच्या वतीनं, मंगरूळ गावच्या आम जनतेच्या वतीनं टाळ्यांच्या गजरात स्वागत करून वसंतला शुभेच्छा देतो. उद्योजक प्रभाकर शेठ नायकोडे असन, सर्व माता भगिनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, सर्वांचं आभार मानतो आणि वसंतला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशसेवेत किंवा आर्मी जॉईन केली ह्या मागं दोन भावना होत्या. एक तर आपल्या परिवाराला एक सपोर्ट सिस्टम तयार व्हावं आणि दुसरी गोष्ट की एक देशसेवा करता यावी, कारण त्यावेळेस कारगिल नाईन्टी नाईन किंवा ऑपरेशन पराक्रम अशा गोष्टी घडत होत्या. सर, ज्यावेळेस मी आर्टिलरी सेंटरमध्ये तिसरा आठवडा माझा ट्रेनिंगचा होता आणि अचानक माझ्या समोर एक मुलगा उभा राहिला, तो होता वसंत होता. आणि इथून चारशे पाचशे सातशे किलोमीटर दूर जे ज्यावेळेस कम्युनिकेशनची साधनं काही नव्हती, जिथं माणसांना पत्राद्वारे व्यवहार केला जायचा, आपण एक पत्र पाठवलं का दहा दिवसानंतर पंधरा दिवसानंतर त्याचा घरी पोचायचा आणि परत उत्तर येऊन त्यावेळेस आपल्याला घरचे हालहवा कळायचे. त्याच वेळेस घरचा माणूस माझ्यासमोर उभा आहे आणि तो वसंत होता. तेव्हापासून तर ते पुढची वीस वर्ष आम्ही एकत्र भारतीय तोफखान्यात सर्व्हिस केली. मला त्यावेळेस त्याचं खूप कौतुक वाटलं, मला खूप आधार वाटला त्या गोष्टीचा आणि आम्ही एकत्र ट्रेनिंग केलं. त्यानंतर बोफोर्स रेजिमेंटमध्ये वसंतची पोस्टिंग झाली. बोफोर्स ही भारतातली सगळ्यात सक्षम गण आहे, ज्या ज्यांची हाईट सिक्स बाय सिक्स किंवा ज्यांच्या डोळ्यांची ताकद जबरदस्त आहे, ज्यांची अचूकता जास्त असते, अशा ह्या भारतीय तोफखान्यात सिलेक्टेड जवान सिलेक्ट होतात, जिथे की तोफखान्यामध्ये खूप मजबूत इच्छाशक्ती असणारे, जबरदस्त शरीरयष्टी असणारे अशा लोकांचं सिलेक्शन होतं. असं सिलेक्शन वसंतचं झालं आणि तो बोफोर्स रेजिमेंट थर्टी सिक्स बटालियनमध्ये तो पोस्टेड होता.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, मंगरूळ ग्रामस्थ, शेजारी बाजारी गावातून आलेले माझे सगळे साथी, S S C ninety ninety nine batch, Mumbai पुण्यावरून आलेले सगळे माझे मित्र परिवार, हा जो सेवानिवृत्ता सेवानिवृत्तीचा जो कार्यक्रम माझा तुम्ही ठरवला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. विशेषतः जुन्नर माजी सैनिक संघटनेचे सगळे आमचे माजी सैनिक यांचे पण खूप खूप आभार. खूप कमी वेळात तुम्हाला सांगितल्यानंतरही तुम्ही आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. पुनश्च सर्वांचे खूप खूप आभार.